सोलापूरच्या वाहनधारकांनो, तुमच्या नावानं ई चलन आलंय का? तुम्ही भरलंय का? जर भरलं नसेल तर सावधान व्हा. तुमचं ते वाहन वाहतूक शाखेकडून आता जप्त करण्यात येणार आहे. होय, ई चलान न भरणाऱ्यांची संख्या आणि हा दंड खूप वाढला आहे. मोठा दंड असेल आणि तो भरला नसेल तर वाहन जप्त करण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहेत. त्या संदर्भातील कडक कारवाईचा वेग सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वाहतूक शाखेकडून वाढवण्यात आला आहे. बेशिस्त वाहतुकीला लगाम लागावा, रस्ते अपघात व मृत्यू कमी करण्याच्या हेतूने ई चलान ही नवी कार्यप्रणाली परिवहन विभागाने आणली आहे. अनेक वेळा संबंधित वाहनधारक त्या रस्त्यावर अथवा महामार्गावरून गेलेला नसतानाही त्यांच्या वाहनाला ई चलनद्वारे दंड केला जातो. अशा तक्रारीवर ऑफलाईन व ऑनलाईन पद्धतीने तोडगा देखील काढण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. मात्र पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशान्वये वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांवर सातत्याने कारवाई करीत असल्याचं वाहतूक शाखा सोलापूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब भरणे यांनी सांगितलं आहे. वाहनधारकांवर सातत्याने कारवाई करीत असून वाहनधारकांकडून ई चलनासंदर्भातील थकीत दंड वसूल करण्याचे प्रमाण आम्ही वाढवले आहे. थकीत वाहनधारकांना दंड भरण्याची आम्ही समुपदेशन करीत आहोत. वाहनधारकांनी आपल्याकडे असलेल्या ई चलनाचा दंड भरावा व वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे, असे बाळासाहेब भरणे यांनी सांगितले आहे. दंड न भरल्यास त्या वाहनधारकांचे वाहन पुन्हा कारवाईत पकडल्यास ते जप्त होऊ शकते, तसेच त्यांच्यावर न्यायालयात खटला देखील दाखल होऊ शकते, असं देखील सांगण्यात आलं आहे.